तिकडे मंत्री Sanjay Shirsat यांनी माजी खासदार Chandrakant Khaire पुन्हा एकदा ऑफर दिली. खैरे यांना शिरसाट यांची समोरासमोर पक्षात येण्यासाठी ऑफर दिली आहे. किराडपुराच्या राम मंदिराच्या आरतीला दोघांचीही भेट झाली आणि यावेळी शिरसाट यांनी खैरेंसमोरच ठाकरे गटावर निशाणा साधलाय. तर शिरसाट कधी चांगले बोलतात, कधी टीका करतात असं खैरेंनी म्हटलेलं आहे.
खैरे साहेब अत्यंत भाविक माणूस आहे, परंतु त्याचा पक्षामध्ये ऐकलं जात नसल्यामुळं हा सगळा त्रास वाढलेला आहे. खैरे साहेबांना तर मी आजही उघडपणे ऑफर देतोय. खैरे साहेबांनी खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची कास धरली पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. तुमचं हिंदुत्व हे बिचारे बाकीचे लोक ऍक्सेप्ट करत नाही, त्याचा त्रास होतो.
प्रभू श्रीरामाची
नाही नाही नाही, नाही.
चला, सर्वांना विनंती आहे, आमचे सुहास वैद्यजी हिंदुजा रुग्णालयाचे प्रमुख हे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मंदिरातर्फे आम्ही.
आम्ही हिंदू आहोत. प्रभू रामचंद्र हे आम्ही अनेक वर्षापासून इथे बरोबर साडे अकरा वाजता येतो आणि इथे आरती करतो. इथे आरती करण्याचं हे म्हणजे इथे पूर्ण एरिया जो आहे जरा सेन्सिटिव्ह असल्यामुळे आम्ही सगळेजण या ठिकाणी सगळे येतो, सगळे पहिल्यापासून येतो, आतापासून नाही, पहिल्यापासून.